हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टायगर प्रॉन्सची Recipe. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण टायगर प्रॉन्सची Recipe बघणार आहोत. आपण इथे आता कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकणार आहे. तेल छान गरम झालंय. आता त्याच्यामध्ये मी लसूण टाकते. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. इथे मी लाल तिखट टाकते. आगरी मसाला घेतला आहे मी 2.5 चमचे. जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाकायचं. पाव चमचा हळद, छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण वाटणासाठी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते पण भाजून घेतलेले आहेत. लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं वाटण करून घेऊया. अशा प्रकारे आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता मी जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं ते वाटण मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान असं फ्राय करून घेणार आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला मसाला छान भाजून झालेला आहे. इथे मी हे असे टायगर Prawns घेतलेले आहे. इथे शेपटीकडचा भाग कट केलेला आहे आणि तोंडाकडचा, आणि मधून जो धागा असतो काळा तो काढलेला आहे आणि अशा प्रकारे मी साफ करून घेतले. हे काढायचं नाही, ह्याच्याने एकदम छान टेस्ट लागते. कवर सोबत करणार आहोत. इथे मी थोडंसं पाणी टाकत आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपले Prawns आहेत ते मी टाकणार आहे साफ केलेले. आता मी झाकून ठेवते आणि त्याच्यावरती पाणी ठेवते आणि जे पाणी गरम होईल ना ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं. आता आपण बघूया, पाणी पण छान गरम झालेलं आहे त्याच्यावरचं आणि आपली कोळंबी पण छान वाफेवरती शिजलेली आहे. आता हे पाणी गरम मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
गरमच पाणी यूज करा, म्हणजे कसं टेस्ट छान लागते कालवणाला. आता ह्याच्यामध्ये मी आंबटपणा येण्यासाठी कैरी आहे ती कट करून टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर कोकम टाकायचं आहे किंवा आंबोशी तर ते पण टाकू शकता, छान एकदम टेस्ट येते. आणि आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता ह्याला झाकण ठेवून आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण ह्याला झाकण देऊन शिजवून घेणार आहोत. आता 5 मिनिटं झालेले आहेत, बघूया आता आपण. छान असं आपलं कालवण रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त वास येतोय. तुम्हाला ज्या प्रमाणात Rassa पाहिजे असेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता आणि वाटण टाकून तसं करू शकता. मला थोडासाच पाहिजे होता. अशा प्रकारे आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत हे छान लागतं. तुम्हाला जर ही माझी Recipe आवडली असेल तर LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. धन्यवाद.